सुटला चव्वेचाळीस. एक नंबर तासातली गाडी, लक्ष द्या, मागे या. गड क्रमांक चव्वेचाळीस पळतोय आणि चव्वेचाळीस मध्ये सहा गाड्या, सहा गाड्यांच्यात या ठिकाणी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत लढत झाली.
सोळा आसेबाया पंचेचाळीस लावून घ्या. एकला जयमान बसन नडवळ, राहुल तुपे, विजय जाधव, धीरज माने, आझाद किंग सोन्या. दोनला काळवा प्रसन्न जिजाई ट्रान्सपोर्ट पुकरू का?
गड क्रमांक त्रेचाळीसचा जो निकाल पेंडिंग होता तो निकाल या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी ज्योतिर् प्रसन्न अमोल गुजर शंभू हरण्या ग्रुप उपाळे मायणी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. मायणीकर उपाळेकर आपलं नाव द्या. परसुजा पाचशे कोडा.
सोळा पंचेचाळीस एकला जन्मान प्रसन्न नडवळ. दोनला जिजाई ट्रान्सपोर्ट तन्वी तन्मवीर सांगवी. तीनला निनादे प्रसन्न शिरजोस्ती मनोज कदम भुरकवडी. चारला मसो प्रसन्न सरपंच संपत भोसले सिरंबे श्रीराम अर्थभाव दिवर दिडवागवाडी. पाचला यशवंत पाटील प्रतीक भाऊ गंगावणे. सहाला भीमराव इनामदार हिंगणगाव. सातला पिंटू राठोड विजापूर. आठला साई सिद्धी कंस्ट्रक्शन चोरडे दहिवडी आणि नऊला.